नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज एक नवीन भाग आपण अभ्यासणार आहोत. कोणता आहे भाग? Comparison of fractions. कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल तर या भागावर किमान दोन ते तीन डायरेक्ट किंवा इनडायरेक्टली प्रश्न विचारले जातात. आता फ्रॅक्शन कशाला म्हणायचं तुम्हाला माहिती आहे, ज्याच्यामध्ये न्यूमरेटर असतं, ज्याच्यामध्ये डिनॉमिनेटर असतं. मग याचे जे प्रकार पडतात, हे प्रकार पाहण्यापूर्वी किती प्रकारचे प्रश्न यावर विचारले जातात? Arrange the given fractions in ascending order, arrange the fractions in descending order, find the sum of greatest and smallest fraction, find the difference of greatest and smallest fraction, find greatest fraction, find smallest fraction. असे जवळपास सहा प्रकारचे प्रश्न यावर विचारले जातात. आता हे प्रश्न सॉल्व्ह करताना आपल्याला कमीत कमी पेनचा वापर करून, म्हणजेच म्हणण्याचा उद्देश लक्षात आला असेल की कमीत कमी कॅल्क्युलेशन करून आपल्याला आन्सर जर फाइंड आउट करायचा असेल तर याच्याशी रिलेटेड ज्या ट्रिक्स असतात, जे नियम असतात, ते आपण आत्मसात करणं गरजेचं असतं. मग ते नियम समजण्यासाठी मुळात याचे प्रकार किती पडतात, की किती प्रकारे अरेंजमेंट केलेली असू शकते, तेही तुम्हाला समजणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला हा स्क्रीनवर जो पार्ट दिसतो लक्षात घ्या, मी तुम्हाला हे सगळे भाग, सगळे जेवढे काही पॉसिबल टाइप्स आहेत त्या प्रकारचे रूल्स आणि त्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल्स आपण व्यवस्थितपणे पाहणार आहोत. कुठलाही नियम समजल्यानंतर तो जर आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायचा असेल तर एक्झाम्पलची प्रॅक्टिस करणं खूप गरजेचे असते आणि हाच उद्देश समोर ठेवून आपल्याला या व्हिडिओच्या मार्फत प्रिपरेशन करायचं आहे. मग सुरुवातीला लक्षात घ्या, टाइप्स मध्ये पहिला प्रकार लाईक फ्रॅक्शन्स. लाईक फ्रॅक्शन्स म्हणजे तुम्हाला माहिती आहे, ज्या फ्रॅक्शन्सचं डिनॉमिनेटर काय असतं, सेम असतं. इथं ब्रॅकेटमध्ये मुद्दा मी शॉर्टमध्ये लिहिले, fractions with same denominator they are called like fractions. मग लाईक फ्रॅक्शन्स मध्ये दोन प्रकार येणार, तसे तर प्रत्येक फ्रॅक्शन मध्ये हे दोन प्रकार येणार. हे दोन प्रकार तुम्हाला माहिती आहेत, proper fraction, improper fraction. Proper fraction कशाला म्हणतो? ज्याच्यामध्ये न्यूमरेटर स्मॉल असतं डिनॉमिनेटर पेक्षा. याला जर तुम्ही डेसिमल फॉर्म मध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला तर त्याची व्हॅल्यू नेहमीच लेस दॅन वन म्हणजे झिरो पॉईंट पुढे काहीतरी येत असते. मग अशा फ्रॅक्शन्सला आपण प्रॉपर म्हणतो. मग प्रॉपर असताना लाईक फ्रॅक्शनसाठी नियम कोणता, इम्प्रॉपर असेल तर काही वेगळा नियम आहे का तोच नियम आहे, त्या सगळ्या भागाचा अभ्यास आपण एकानंतर एक डिटेलमध्ये करणार आहोत. पण सुरुवातीला हे प्रकार लक्षात घ्या. हा पहिला प्रकार झाला. हा बी दुसरा प्रकार काय आहे? Fractions with same numerator. जसं इथं डिनॉमिनेटर सेम होतं तसं इथं न्यूमरेटर सेम असेल. न्यूमरेटर सेम असताना प्रॉपरसाठी कोणता रूल, इम्प्रॉपरसाठी कोणता रूल. तिसरा जो प्रकार आहे fractions with same difference between numerator and denominator. Same म्हणा किंवा कॉन्स्टंट म्हणा, कुठल्याही प्रकारचे तुम्हाला जे फ्रॅक्शन दिले जातील त्यात न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर मध्ये जो डिफरन्स असेल तो जर सेम असेल मग तो प्रॉपरसाठी असू द्या की इम्प्रॉपरसाठी असू द्या, तो जर डिफरन्स सेम असेल तर नेमका कशा पद्धतीने कंपॅरिझन करायचं, कशा पद्धतीने त्यांची अरेंजमेंट करायची, तो भाग आपल्याला पाहायचा आहे. त्यानंतर पुढे इथं डी, आता डीचं स्पष्टीकरण इथं लिहायला जागा नव्हती म्हणून मी खाली लिहिलंय. डी कोणता प्रकार असेल? इथं जसा तो डिफरन्स सेम आहे तसा डिफरन्स सेम नसलेले फ्रॅक्शन्स, म्हणजेच काय, fractions in which difference between numerator and denominator is not same or constant. हा डिफरन्स कॉन्स्टंट नसेल तर प्रॉपर आणि इम्प्रॉपरसाठी कोणते रूल्स असतात की जे आपण उपयोगात आणून व्यवस्थितपणे आपलं सोल्युशन मिळवू शकतो. ठीक आहे. आणि शेवटचा जो प्रकार आहे E, combination of all four types. ह्या सगळ्या प्रकारचे जर एखाद्या प्रश्नामध्ये एकत्रित करून तुम्हाला फ्रॅक्शन दिले तर सोल्युशन कसं मिळवायचं, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपल्याला या व्हिडिओमध्ये एका भागात होणार नाही, दोन किंवा तीन भागांमध्ये हे पूर्ण व्यवस्थित लर्न करायचं, जेणेकरून हे सगळे तुम्ही जर व्हिडिओ पाहिले तर यावर आधारित कुठलाही क्वेश्चन आला तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला एक सुद्धा मार्क तुमचा त्यामध्ये कमी होणार नाही. ठीक आहे. मग आता लक्षात घ्या, पहिल्या प्रकाराला आपण सुरुवात करू. पहा लाईक फ्रॅक्शन्स. मग लाईक फ्रॅक्शनमध्ये एक सब टाईप जी आहे प्रॉपर फ्रॅक्शन्स, मग त्याचं एक एक्झाम्पल तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं. प्रॉपर फ्रॅक्शन कशाला म्हणतो आपण? ज्याचं न्यूमरेटर हे काय असतं, लहान असतं डिनॉमिनेटरपेक्षा. If numerator of fraction is smaller than denominator, that is called proper fraction. मग प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये नेमकं ऑर्डर रिलेशन कसं असणार, कोणता फ्रॅक्शन मोठा कोणता छोटा, इथं सुरुवातीला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की लाईक फ्रॅक्शन जर असतील, लाईक फ्रॅक्शन म्हणजे तर लक्षात आहे तुमच्या, असं गृहीत धरतोय, काही वेळापूर्वी सांगितलंय, ज्यांचे डिनॉमिनेटर सेम असतात त्यांना आपण लाईक फ्रॅक्शन म्हणतो. मग लाईक फ्रॅक्शनमध्ये प्रॉपर असू द्यात किंवा इम्प्रॉपर असू द्यात, एकच रूल आहे. कोणता आहे तो rule? If denominators of all the fractions are same, then fraction having greater numerator is always greater. म्हणजे यांची असेंडिंग ऑर्डर तुम्हाला कुणाच्या असेंडिंग ऑर्डर प्रमाणे फॉर्म करता येईल, त्यांच्या न्यूमरेटरच्या, किंवा डिसेंडिंग ऑर्डर जरी फॉर्म करायची तर त्यांच्या न्यूमरेटर्सला कन्सिडर करायचं. न्यूमरेटरची डिसेंडिंग ऑर्डर जी असेल तीच त्या फ्रॅक्शनची डिसेंडिंग ऑर्डर असेल. मला जे म्हणायचं ते तुमच्या कदाचित लक्षात आलं असेल, नसेल आलं परत एकदा सांगतो. If denominators of all the fractions are same, मग तो कोणताही प्रकार असू द्या, प्रॉपर असू द्या किंवा इम्प्रॉपर असू द्या, then the fraction having greater numerator is always greater. फार सोपा रूल आहे, काही यात अवघड नाहीये. मग पहिलं एक्झाम्पल आपण हे जर कन्सिडर केलं तर यात सुरुवातीला मला सांगा, न्यूम डिनॉमिनेटर सर्वांचे सेम आहेत, पण न्यूमरेटरची अरेंजमेंट काय करणार? Which is the smallest numerator? Five. Five is smallest numerator. Then which is the next?
Five, then eleven, then thirteen, then fourteen and then nineteen. Five is smaller than eleven, is smaller than thirteen, is smaller than fourteen, is smaller than nineteen. Therefore आता यांची अरेंजमेंट करायची तर काय होणार? Five upon twenty five is smaller than eleven upon twenty five is smaller than thirteen upon twenty five is smaller than fourteen upon twenty five is smaller than nineteen upon twenty five. जर तुम्हाला अशी अरेंजमेंट करता आली तर यावर आधारित कुठल्याही प्रकारचा जे सुरुवातीला सहा प्रकार आपण सांगितले प्रश्नांचे, त्यापैकी कोणताही प्रश्न येऊ द्या, तुम्हाला इझिली त्याचं सोल्युशन लिहिता येतं. असाच इकडे सुद्धा भाग होईल. इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये देखील तेच आहे. काय होणार? Eleven, twenty seven, thirteen, nine यांना जर तुम्ही कम्पेअर केलं तर नेमकं काय होतं लक्षात घ्या. Nine is smaller than third sorry eleven, eleven is smaller than thirteen, thirteen is smaller than twenty seven. म्हणजे बिगेस्ट ग्रेटेस्ट फ्रॅक्शन कोणता असेल? ट्वेंटी सेवन अपॉन फाईव्ह. आणि स्मॉलेस्ट फ्रॅक्शन कोणता असेल? Nine by five. या पद्धतीने तुम्ही इथे अरेंजमेंट करू शकता. आता हा रूल तुमच्या लक्षात राहण्यासाठी मी तुम्हाला जे दहा एक्झाम्पल इथं फोटोमध्ये तुम्हाला दिसत आहेत, ह्या दहा एक्झाम्पलला तुम्ही व्यवस्थित सॉल्व्ह करा. त्यानंतर त्याचे जे सोल्युशन्स तुमचे निघालेले असतील, हे सोल्युशन्स तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी पुढचा सेकंड पार्ट याचा शिकवल त्या व्हिडिओमध्ये अगदी सुरुवातीला एक तुम्हाला फोटो पाहायला मिळेल, ज्या फोटोमध्ये त्या सगळ्या दहाला दहा एक्झाम्पलचं सोल्युशन तुम्हाला तिथं पाहता येईल. मग ते कम्पेअर करून तुमचं काय चुकलं, काय बरोबर आलं हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. अगदी आपल्याला नियमितपणानं याच पद्धतीनं पुढे जायचं आहे. प्रत्येक जे काही तुम्हाला रूल शिकवल्या जाईल त्या रूलवर आधारित दहा पंधरा एक्झाम्पल वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मी देईल. त्याचे सोल्युशन तुम्ही स्वतःहून या शिकवलेल्या भागाचा किंवा पुस्तकांचा आधार घेऊन सॉल्व्ह करायचे आणि त्याच्यानंतर त्याचे व्हिडिओ सॉरी त्याचे आन्सर जे मी परत तुम्हाला स्क्रीनवर दाखवणार आहे तुम्ही स्वतःहून कम्पेअर करून घ्यायचे. ठीक आहे, मला वाटतं हा रूल आता तुमच्या लक्षात आला असेल. मित्रांनो, अजून एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. काही वेळा काय होतं, अचानक आयत्या वेळेला आम्हाला रूल आठवत नाही किंवा आमचं कन्फ्युजन झालेलं असतं. मग अशा स्थितीत काय करणार, जरी क्वेश्चनमध्ये चार किंवा पाच फ्रॅक्शन तुम्हाला दिसत असतील तरीही रूल फक्त व्हेरीफाय करण्यासाठी किंवा व्यवस्थित आपण जो विचार करतोय तो चूक आहे का बरोबर आहे चेक करण्यासाठी काय करायचं, आपल्याला इतर ज्या पद्धती माहिती आहेत कंपॅरिझनच्या, जे की मग क्रॉस मल्टिप्लिकेशनचा पार्ट असो किंवा एक आपल्या परिचयाचं फ्रॅक्शन आपण घेऊन जिथं पूर्ण डिव्हिजन होऊ शकतं घेऊन नियम चेक करू शकतो. मला जे म्हणायचे तुमच्या लक्षात येण्यासाठी एक साधं उदाहरण घेतो. समजा तुम्हाला एक फ्रॅक्शन दिलाय सेवन बाय टेन आणि दुसरा फ्रॅक्शन दिलाय इलेव्हन बाय टेन. मग इथं तुम्ही काय करता आता डिनॉमिनेटर योगायोगानं टेन घेतलं, याला डेसिमल मध्ये कन्वर्ट करून तुम्ही व्हेरीफाय करू शकता. याचा आन्सर काय येणार आहे? Zero point seven. याचा आन्सर काय येणार आहे? One point one. आता कोण मोठं आपल्याला माहिती आहे, वन पॉईंट वन मोठं. मग जे लक्षात आलं तुमच्या की डिनॉमिनेटर सेम असेल तर ज्याचा न्यूमरेटर मोठा तो फ्रॅक्शन मोठा. किंवा हे जर तुम्हाला अवघड वाटलं, हे नको वाटलं तर अजून एक पर्याय आहे. समजा तुम्हाला फ्रॅक्शन दिलेला आहे, कोणता दिला? फाईव्ह बाय सेवन आणि दुसरा दिला थ्री बाय सेवन. इथं काय करणार? इथं सेवन आणि फाईव्हचं multiplication, five into seven, seven five are thirty five, seven into three, three seven are twenty one, thirty five is greater than twenty one, therefore मग थर्टी फाईव्ह हा कुणाचा प्रोडक्ट आहे? पहिला प्रोडक्ट आहे, म्हणून five by seven is greater than three by seven. असाही नियम तुम्ही आठवू शकता आणि मग हाच नियम सर्वांसाठी त्यांची अरेंजमेंट त्या पद्धतीने वर शिकवल्याप्रमाणे करू शकता. पण हे केव्हा करायचं? जर नियम आठवला नाही तर. नसता म्हणजे कुठेही न्यूमरेटर सेम करा, डिनॉमिनेटर सेम करा या भानगडीमध्ये पडायचं नाही. याच्यामध्ये वेळ अजिबात घालवायचा नाही. सरळ सरळ या पद्धतीने अरेंजमेंट करायची आणि सिम्प्लिफाय करायचं. ठीक आहे.